नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा. आजचं उदाहरण काय बघा, एक घर बांधण्याचे काम 15 गवंडी 4 दिवसात पूर्ण करतात. 15 गवंडीत आणि 4 दिवसांमध्ये एक घर बांधण्याचं काम पूर्ण करतात, तर 5 गवंडी जर वाढले तर ते काम किती दिवसात पूर्ण होईल? सिंपल आणि साधा प्रश्न आहे. दौंड SRPF police भरती 2019 ला विचारलेला प्रश्न आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे, 15 गवंडी 4 दिवसात एक घर बांधतात, त्याच्यात जर 5 वाढले तर ते घर किती दिवसात बांधून पूर्ण होईल? म्हणून आपलं सेम आपलं इथे काय येईल, M1 into D1 is equal to M2 into D2, कारण की M म्हणजे मॅन आणि D म्हणजे डेज, सेम M2 D2. ठीक आहे. आता इथं काय M1 काय येईल, 15, मॅन माणसं किती आहेत 15 गुणुले D, D म्हणजे किती डेज, किती दिवस आहे 4 दिवस आहे. आता इथं काय येईल M2 आणि D2 येईल. D2 काय आहे, डायरेक्ट इथं आपण जर 5 नाही यार याच्यामध्ये हे करावं लागेल, कारण 5 वाढले आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे 15 प्लस 5 किती झाले 20, म्हणून आपल्या इथं 20 येईल. इथं सुरुवातीला लक्ष द्या, कारण जर डायरेक्ट आपण 5 लिहितो ते उत्तर चुकणार आहे आपलं. त्याच्यामध्ये त्यांनी विचारलंय पूर्ण करतात, जर 5 गवंडी वाढले त्याच्या 15 मध्ये जर 5 वाढले म्हणून 15 मध्ये 5 ऍड केले 20 आलं, इंटू आपलं डी किती आहे एक्स आहे, कारण ते आपल्याला काढायचं आहे किती दिवस पूर्ण लागतात, म्हणून याचा गुणाकार करून घ्यायचा मित्रांनो, 15 चौक 60, ओके, आणि 20 इंटू एक्स. आता हे 20 इकडे येईल, डिवाइड होईल, किती आलं 20 एक 20, 20 त्रिक 60, म्हणजे आपलं एक्स किती आलं x is equal to 3 आलं, आलं उत्तर. आणि त्यांनी ऑप्शन दिले होते 1 2 3 4, 2 5 4 आणि 3, म्हणजे करेक्ट उत्तर आपलं 3 आलं, ऑप्शन 4 हे आपलं करेक्ट उत्तर आलं. म्हणून मित्रांनो x is equal to 3 final answer आपलं 3 आलं. समजलं? अशा प्रकारे तुम्हाला पोलीस भरती कुठल्या एक्झाम मध्ये असे वेगवेगळे प्रश्न विचारले जातील, ते एकदम डोकं शांत ठेवून फ्रॅक्शन ऑफ सेकंदात फ्रॅक्शन ऑफ टाइम पिरियड मध्ये काढायचे आहेत. समजलं? आशा करतो तुम्हाला हे समजलं असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक सोबत, नवीन कन्सेप्ट सोबत, नवीन प्रश्नासोबत. तोपर्यंत जय हिंद, bye bye, best of luck.